हितेशनी मौतना जिम्मेदार मी आहे. रात्री 2 वाजता त्याला मी धरणात बुजून आलो आहो. किती दिवस मुलाच्या हातचा मार खाऊ, सॉरी, अशी एक चिठ्ठी खिशात ठेवून वडिलांनी स्वतःला संपवलं. ही घटना घडली जळगावातल्या एरंडोल इथं. 50 वर्षीय माजी सैनिक विठ्ठल पाटील यांनी स्वतःला संपवण्याआधी आपल्या 22 वर्षांच्या मुलाची हत्या केल्याचं चिठ्ठीत लिहिलंय. या प्रकरणामुळे जळगावात एकच खळबळ उडाली. मुलाकडून होणाऱ्या मारहाणीला कंटाळून वडिलांनी हे पाऊल उचलल्याचं सुरुवातीला वाटत होतं, पण हितेशच्या बायकोनं आपल्या मृत सासऱ्यांसोबतच चुलत सासरे आणि दिरावरही हत्येचा आरोप केल्यानं या प्रकरणात मोठा ट्विस्ट आलाय. तसंच तिच्या घरच्यांकडूनही हितेशचे काका आणि चुलत भावानंच हितेश आणि त्याच्या वडिलांची हत्या केल्याचा धक्कादायक आरोप केलाय. हितेश उर्फ विकी पाटील हा रील स्टार होता. आधी टिकटॉक, नंतर इंस्टाग्राम आणि यूट्यूबवर त्याच्या व्हिडिओजमुळे तो फेमस झाला. मना दिल कासना तुकडा हे त्याचं गाणं खानदेशात चांगलंच गाजलं होतं. पण या रील स्टार हितेशची हत्या का झाली? बाप लेकातला वाद नेमका काय होता आणि या दोघांच्याही मृत्यूवरून हितेशचा काका आणि चुलत भावावर हत्येचे आरोप का होत आहे? जळगावातल्या हत्या प्रकरणाचं गूढ नक्की आहे काय? त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय BolBhidu. Hitesh Patil आपले आई-वडील, पत्नी आणि लहान मुलासोबत जळगावातल्या एरंडोल शहरातील वृंदावन नगर परिसरात राहत होता. मात्र हे कुटुंब मूळचं धरणगाव तालुक्यातील भवरखेडा गावचं. हितेश काही कामधंदा करत नसला तरी रील स्टार म्हणून महिन्याकाठी 30 ते 35 हजार रुपये कमवत होता. तर माजी सैनिक असल्यानं विठ्ठल पाटील यांनाही पेन्शन मिळत होतं. त्यामुळं त्यांचं कुटुंब आर्थिकदृष्ट्या सुस्थितीत असल्याचं बोललं जात होतं. पण हितेशला दारूचं व्यसन लागलं होतं. त्यासाठी त्याला शिर्डी येथील व्यसनमुक्ती केंद्रातही दाखल करण्यात आलं. पण त्याचं दारूचं व्यसन काही सुटलं नाही. त्याच्या या व्यसनाला पाटील कुटुंबीय वैतागले होते. त्यातूनच बाप लेकांमध्ये नेहमीच वादावादी होत होती. ज्या दिवशी हितेश दारू पिऊन यायचा त्याच दिवशी घरी गोंधळ होणार हे नेहमीचं झालं होतं. यावेळी तो आपले वडील विठ्ठल पाटील यांच्या अंगावरही धावून जायचा. हे सगळं हितेशचे काका आणि त्याच्या सासरीही माहीत होतं. सोमवार 24 फेब्रुवारीला हितेश असाच काहीतरी तमाशा करेल याची त्याच्या घरच्यांना कुणकुण लागली. सोमवारी हितेशनं त्याची पत्नी पायलला दुपारी दारूच्या नशेत फोन केला आणि चिकन बनवायला सांगितलं. पण सोमवार असल्यानं पत्नीनं चिकन बनवायला नकार दिला. हे ऐकल्यावर हितेशचा पारा चढला आणि त्यानं पायलला शिवीगाळ करून मारण्याची धमकी दिली. याबाबत तिने आपले सासरे विठ्ठल पाटील यांना सांगितलं. हितेश घरी आल्यावर गोंधळ घालणार, कोणाला तरी मारहाण करणार याची कल्पना विठ्ठल यांना आली. त्यामुळे त्यांनी सून, नातू आणि पत्नीला घेऊन आपल्या मूळ गावी भवरकडा येथे भावाकडे जाण्याचा निर्णय घेतला. भवरकडा येथे विठ्ठल यांचे भाऊ नामदेव पाटील आपल्या कुटुंबासोबत राहतात. त्यांना हितेशच्या वर्तणुकीची कल्पना होती. यापूर्वीही हितेशच्या भीतीने हे कुटुंब अनेकदा भवरखेडा गावी गेलं होतं. त्याचप्रमाणे 24 फेब्रुवारीलाही हे कुटुंब भवरखेडाला नामदेव पाटील यांच्याकडे गेलं. आता हितेश त्यांना नेण्यासाठी भवरखेडाला पोहोचणार या भीतीनं पत्नी पायलनं तिचा मोबाईल फोन बंद केला होता.
त्याच दिवशी संध्याकाळी हितेशचे वडील विठ्ठल, काका नामदेव आणि चुलत भाऊ भालचंद्र हे सगळेजण एरंडोलला आले. तेव्हा हितेश खूप दारू पिऊन आला होता. रात्री 8च्या सुमारास विठ्ठल आणि हितेश या बापलेकांमध्ये जोरदार भांडण झालं. ते भांडण नामदेव आणि भालचंद्र यांनी सोडवलं, पण तेव्हा त्यांनी हितेशला मारहाण केल्याचं हितेशची बायको पायलला समजलं. या घटनेच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 25 फेब्रुवारीला एरंडोलला जाऊन हितेशची खबरदारी घेऊन येतो असं सांगत विठ्ठल पाटील दुपारी 2 वाजता एरंडोलला गेले. पण संध्याकाळ झाली तरी ते परत आलेच नाहीत. त्यांना कुटुंबियांनी फोनाफोनी केली, पण त्याला कसलाच प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळं भालचंद्र म्हणजे त्यांचा पुतण्या दुचाकीवरून एरंडोलच्या घरी गेला. त्यावेळी विठ्ठल यांनी राहत्या घरात स्वतःला संपवल्याचं समोर आलं. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केल्यानंतर विठ्ठल यांच्या खिशात एक चिठ्ठी सापडली. त्यात हितेशनी मोतना जिम्मेदार मी आहे, रात्री 2 वाजता त्याला मी धरणात बुजून आलो आहो, किती दिवस मुलाच्या हातचा मार खाऊ, सॉरी असं त्या चिठ्ठीत लिहिण्यात आलं होतं. पोलिसांनी भवरखेडा परिसरात हितेशचा शोध घेतला. त्यावेळी तिथल्या गोविंद बाबा धरणाच्या कोरड्या पात्रात हितेशचा मृतदेह पुरलेल्या स्थितीत आढळून आला. पण या बापलेकाच्या मृत्यूचा संशय हितेशचे काका आणि चुलत भावावर घेतला जाऊ लागला. त्याला काही कारणही समोर आली आहेत. 25 फेब्रुवारीला एरंडोलला जाण्याआधी विठ्ठल पाटील यांनी आपली सून पायलला म्हणजेच हितेशच्या पत्नीला हितेशचा मोबाईल हितेशकडेच असल्याचं सांगितलं होतं. पण 27 फेब्रुवारीला दुपारी भालचंद्रनं पायलला कपाटातून ॲसिड आणायला सांगितलं. तेव्हा पायलला कपाटात हितेशचा मोबाईल फोन दिसला. तेव्हा पायलनं त्या मोबाईलबद्दल भालचंद्रला विचारलं. त्यावर हा मोबाईल तुझे सासरे म्हणजेच विठ्ठल पाटील यांनीच इथे ठेवलाय, त्यामुळं कुणी तुला याबद्दल विचारलं तर असंच सांग असं भालचंद्र पायलला म्हणाला. त्यानंतर पायलला आपल्या पतीची हत्या झाल्याचा संशय बळावला. त्यातूनच पायलनं आपले सख्खे सासरे विठ्ठल यांच्यासह चुलत सासरे नामदेव पाटील आणि चुलत दीर भालचंद्र पाटील यांच्या विरोधात पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. ज्या जेसीबीच्या सहाय्यानं हितेशचा मृतदेह पुरण्यात आला त्या जेसीबी चालकालाही पोलिसांनी अटक केली. तर मृत विठ्ठल पाटील, नामदेव पाटील आणि भालचंद्र पाटील यांच्या विरोधामध्ये 103(1), 238 आणि 3(5) हत्या करणं आणि गुन्ह्याचा पुरावा नष्ट करणं असे गुन्हे दाखल करण्यात आलेत. आपल्या पतीची हत्या नामदेव आणि भालचंद्र यांनीच केल्याचा आरोप करताना पायल म्हणाली, माझे सासरे विठ्ठल यांना अंगात शर्टही घालता येत नाही, त्यामुळं ते आपल्या मुलाचा जीव घेऊन त्याला पुरून टाकण्यापर्यंत काम करू शकत नाहीत. तसंच हितेश फक्त दारू प्यायल्यानंतर त्रास द्यायचा, इतर वेळी तो सर्वांशी चांगला वागत असल्याचं पायलचं म्हणणं आहे. तर आई संगीता पाटील यांनी मात्र आपल्या पतीनंच मुलाचा खून केल्याचं सांगितलंय. हितेश दारूच्या आहारी गेला होता, त्याबाबत वडिलांनी खूपदा समजावलं पण तो ऐकत नव्हता. त्यातून तो वडिलांनाही मारहाण करायचा. त्यामुळेच पतीनं मुलाला मारून स्वतःला संपवलंय. त्यांच्या खिशातल्या चिठ्ठीतलं अक्षर हे माझे पती विठ्ठल पाटील यांचंच असल्याचंही संगीता पाटील यांनी म्हटलंय.
दुसरीकडे पायलच्या नातेवाईकांनी पाटील कुटुंबात जमिनीचा काहीतरी वाद सुरू होता, त्यातूनच नामदेव आणि भालचंद्र या दोघांनी आणखी कुणाची तरी मदत घेऊन हे कृत्य केल्याचा आरोप केलाय. त्यांनी आधी हितेशला भरपूर दारू पाजली, त्यानंतर नशेत असलेल्या हितेशची हत्या करून जेसीबीच्या सहाय्यानं खड्डा खोदून धरण परिसरात त्याला पुरलं. त्यानंतर विठ्ठल यांनाही फाशी देऊन त्यांच्या खिशात खोटी चिठ्ठी लिहिली. वडिलांनीच मुलाची हत्या केल्याचा बनाव रचण्यासाठी त्यांनी हे सगळं केल्याचा आरोप पायलच्या नातेवाईकांकडून करण्यात येतोय. या प्रकरणी तपास अधिकारी निलेश गायकवाड म्हणाले की चिठ्ठीनुसार संपूर्ण धरण परिसरात 2 दिवस हितेशचा शोध घेतला. हितेश रील स्टार होता, मात्र त्याला दारूचं व्यसन होतं, त्यातून तो कुटुंबाला त्रास द्यायचा. अशा वेळी कुटुंब भवरखेडा येथे येत होतं. तसंच यावेळीही ते भवरखेडा इथं आलं होतं. त्यावेळी त्याचा वडील, काका आणि चुलत भावानं मारहाण करून त्याची हत्या केल्याचा आरोप आहे. त्यामुळं या प्रकरणात आपण नामदेव पाटील आणि भालचंद्र पाटील यांची चौकशी करणार आहोत असं तपास अधिकाऱ्यांनी सांगितलंय. दरम्यान हितेशच्या भावानंही 3 वर्षांपूर्वी स्वतःला संपवल्याची माहिती मिळते. त्यानंतर आता एकाच वेळी हितेश आणि त्याच्या वडिलांचाही मृत्यू झालाय. पण या 2 मृत्यूंबाबत संशय आणि आरोप होत असल्यामुळं या प्रकरणातलं गूढ अजूनही कायम आहे. तुम्हाला काय वाटतं, हितेशची हत्या त्याच्या मृत वडिलांनीच केली असावी की पायल आणि तिच्या घरच्यांच्या म्हणण्यानुसार हितेशचे काका आणि चुलत भावानंच या दोन्ही हत्या केल्या असाव्यात? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.